मराठवाड्यातील लाखो ठेवीदारांना आकर्षक व्याजदराचे आमिष दाखवत कोट्यावधींची फसवणूक करणाऱ्या बीडमधील ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या बाबतीत एक मोठी अपडेट समोर आली आहे. या मल्टीस्टेट घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार सुरेश कुटे यांची मागील महिन्यात ईडीकडून कसून चौकशी करण्यात आल्यानंतर ज्ञानराधा मल्टीस्टेटची 80 मालमत्ता MPID प्रस्ताव मुंबईला पाठवण्यात आला. हा प्रस्ताव पुढे गृह मंत्रालयात गेल्यानंतर मालमत्ता विक्रीला लवकरच मंजुरी मिळणार आहे. याबाबतची माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयातील आर्थिक गुन्हे शाखेकडून प्राप्त झाली. गेल्या वर्षभरापासून मल्टीस्टेट बंद असलेल्या या पतसंस्थेतील गुंतवणूकदारांचे पैसे अडकलेले आहेत. ज्ञानराधाच्या स्थावर मालमत्तांना विक्रीची मंजुरी लवकरच मिळणार असल्याने ठेवीदारांचे पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाच्या नावावर असलेल्या 80 स्थावर मालमत्तांचा MPID अंतर्गत प्रस्ताव मुंबई येथे अप्पर पोलीस महासंचालकाकडे पाठवण्यात आला. गृह मंत्रालयाकडून या प्रस्तावाला लवकरच मंजुरी मिळणार आहे. त्यानुसार 80 मालमत्तांचा लिलाव करण्यासंदर्भात लवकरच अधिसूचना जारी करण्यात येणार आहे. त्या अधिसूचनेमध्ये येणाऱ्या मालमत्ता जिल्हाधिकाऱ्यांना लिलावाद्वारे विकता येणार आहे. लिलावातून मिळणाऱ्या पैशातून ठेवीदारांना त्यांचे पैसे परत मिळण्यास मदत होणार आहे. मराठवाड्यात लाखो ठेवीदारांना आकर्षक व्याजदराचे आमिष दाखवत ज्ञानराधा मल्टीस्टेटने 636 कोटी 26 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचा अनेक ग्राहकांच्या तक्रारी आहेत. बीड जिल्ह्यातील 23 शाखेतील स्थावर आणि जंगम मालमत्ता आर्थिक गुन्हे शाखेने जप्त केली आहे. बीड जिल्ह्यातील ज्ञानराधा मल्टीस्टेटचे राज्यात व राज्याबाहेर 52 शाखेचे जाळे पसरलेले आहे. गेल्या वर्षभरापासून मल्टीस्टेट बंद असल्याने गुंतवणूकदारांचे पैसे अडकलेले आहेत. या मल्टीस्टेट घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार सुरेश कुटे यांची मागील महिन्यात ईडीकडून कसून चौकशी करण्यात आल्यानंतर व केंद्र सरकारने दिलेल्या निर्णयानुसार बीड, छत्रपती SAMBHAJINAGAR, पुणे, मुंबई या शाखेमधील मालमत्ता जप्त करण्यात आली. आता या जप्त केलेल्या संपत्तीचा लिलाव होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ज्ञानराधाच्या 80 मालमत्तांचा MPID प्रस्ताव मुंबईला पाठवण्यात आला. स्थावर संपत्तीच्या विक्रीला लवकरच परवानगी मिळणार आहे. ही परवानगी मिळाल्यानंतर या संपत्तीच्या लिलावातून ठेवीदारांचे पैसे परत मिळण्यास मार्ग मोकळा झाला आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.